लोकनेत्या श्रीमती सुनिताताई अशोकराव भांगरे यांच्या वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन स्पर्धा मुलींसाठी रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता रन फॉर चेंज. पूर्व नोंदणी आवश्यक. स्पर्धकाचे वय सोळा वर्षांच्या पुढे असणे बंधनकारक. स्पर्धेसाठी येणाऱ्या स्पर्धकांनी सकाळी सहा वाजता रिपोर्टिंग करणे बंधनकारक असेल. नोंदणीसाठी संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस सहासष्ट बहात्तर सतरा. पारितोषिक सौजन्य: प्रथम पारितोषिक पंधरा हजार, सौजन्य यशवंत युथ फाउंडेशन. द्वितीय पारितोषिक रुपये दहा हजार, सौजन्य डॉक्टर रामहरी चौधरी, तुकाराम गोरडे. तृतीय पाच हजार रुपये, सौजन्य सौ भाग्यश्रीताई आवारी आणि नाजमीन शेख. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यालय, अकोले. पंकज कृषी सेवा, कोल्हार घोटी रोड, अकोले. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, अकोले तालुका. विशेष सहकार्य श्री राजू कुमकर, श्री संतोष तिकांडे, श्री संदीप शेणकर, श्री अभिजित वाघचौरे. सूचना: कार्यालयापासून स्पर्धेची सुरुवात होईल व समाप्ती कार्यालयाजवळ होईल.